सुंदर होय, हो, सुंदर आहे होय. आणि शौर्याचं काय जाप-
गाणे.
आमच्यात बी आहे की मग. आमच्यात बी राणी आहे की तुमच्या तुमच्या राणीगतच आहे का नाही? तुमच्या राणीगतच आहे का नाही?
मामाचा फिश अगं बाई.
नाही काय करत. राजा पण आहे आमच्यात.
आहेत ना?
नाही, तीन पिल्ले झालेत राणीला.
आमची पण झाले.
हा, मग तुमच्यातच की तुमच्या राणीला.
राणीला.
एक एक ती लहान आहे ना.
त्याला बांध की बांधून आता.
त्यांना नाही झाले.
मग कुणाला झालं ना?
कट कर फोन. हा, आता हा तिथं आडवा धरा, मोबाईल आडवा धरला ना.
आलता पण नेमका तिने.
चला ना जाऊ आपण, झाड दाखवू. ड्रॅगन फ्रूट आलंय ना पुढे, चल दाखव. नाही अजून आम्ही बघितलंच नाही. चला ड्रॅगन फ्रूट दाखवा. अंजीर किती आलेत, पण पिकलीच नाहीत. ड्रॅगन फ्रूट, वाव दीदी, वा की ड्रॅगन फ्रूट बघितलं का?
ती फुलांचा काढ शूटिंग.
मी तर पहिल्यांदाच बघितलंय.
खाल्लं नाही होय?
खाल्लं बा, म्हणजे विकत आणले आम्ही, पण झाड फळ आणलेलं आमच्यात फळ आणते, झाड नाही बघितलं. झाड पहिल्यांदाच बघितलं.
पण लय ना.
हे ही संत्री ना?
नाही, लिंबू.
लिंब झाड असं असतं का?
असतं हायब्रिड. आमच्यात पण एक होतं ते वाढत. ते मोठा एवढा लिंबू आहे.
हे इकडे पण आहे वय. पिकलं नाही का भाऊ ही? ए पिकलंय रे ही.
नाही, ते पान आहेत का हिरवीत ना, ते अख्खी ही होत्यात हो का, अशी होत्यात अशी जरा चॉकलेटी.
हा. बाई त्याचे पानं तर डेंजरच आहेत.
त्याला घरी.
घरी कशाला? कुठं आलोय आपण? कुठं आलोय आराध्या, कुठं आलोय?
घरीच आहे ना.
मग आईच्या घरी.
आईच्या घरी. आत्ता कुठं आलोय?
मग मामाच्या घरी.
ना मामाच्या घरी आलोय. काय दाखवती तू? ड्रॅगन फ्रुट्स आहे. खेळायचंय ना, खेळायसाठी चाललंय. मका किती हिरवी हिरवी झाली. हा ते हे आले, काय म्हणतात त्याला, अंजीर. अंजीर, वाव अंजीर. तुला आवडतं अंजीर? अगं पिकलाच नाही बाळा. हा आपण मामाला सांगू आम्हाला पिकल्यावर दे म्हणून. हा बघ किती अंजीर आले.
वाव. किती भारी आहे ना. खाली पण आले.
बुडापासून चालत. हा आपण पिकल्यावर सांगू हा मामाला द्यायला.
इकडे पण आहे.
ते पेरू आहे बाळा, आपल्यात आहे की पेरूचं झाड आहे की आपल्यात. हा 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 सूर्यफूल बघा किती छान आले. वाव, शेतात आलोय. आईच्या घरचं शेत आहे हे बघा, माहेरचं शेत. रडते तू असं? ये ये बाळा. हे बघ सूर्यफूल. वाव, हा छान छान आले. पाऊस आलाय ना, पावसाचं पाणी त्याच्यावरती. वाव, हिरव हिरव हिरवगार घास. काय ग बाई? हा ते ह्याचं झाड आहे, काय म्हणतात त्याला ते?
दाखव.
बोर बोर बोर
बोर्ड कधी येतात बोर्ड?
ते येतात ना आता. आता त्याला मोर आलाय. हे तर पण आहे बघ कशाचं तरी. हे सगळं आमच्या आईचं शेत आहे. खूप सारी झाड आहेत. अंजीरची, पेरूचं, आंबा, चक्कू, ड्रॅगन फ्रूट्स, पपई, संत्री. हे बघ मका वगैरे पलीकडच्या साईडला.
पप्पाई कुठे आहे मम्मा? मम्मा कुठे आहे पप्पाई?
पपई नाही आली बाळा. चला,
चल जाऊ आपण.
खूप सारे सगळे प्रकारचे झाडं लावलेत. छान छान असं घरचं खायला खूप छान लागतं हे असं शेतातलं झाडं. चला म्हटलं आलंय तर हिरवगार शेत दाखवावं. हे पलीकडल्या साईडला ते नारळ वगैरे दिसतात ना, ते पण आईचीच आहेत. हे सगळे नारळ वगैरे. पेरू की तर पिकला नाही बाळा, पेरू नाही पिकला. या साईडला वाव, किती सुंदर सुंदर फुलं आहेत
आम्ही म्हणत होती ना.
हे. वाव, खूप. ओके, कापूसचं झाड पण आहे. किती कळ्या आल्यात गुलाबाच्या झाडाला. असे वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत. गुलाबाचे झाड, सगळ्या प्रकारचे झाड आहेत. बिस्किट खाते तू? कुठं आली? मामाच्या घरी. बाई आणि ते काय खेळतेत? काय खेळतेत? क्रिकेट. हो राणी काय नाही ना? खेळून झालं का? रस्त्याला पावसाने खूप चिखल झालेला, पण अशाच पावसाच्या पाण्यामधनं आम्ही असं रस्त्याने चालत आलो.
चला की इथूनच आहे.
आईने घरासमोर असं कारल्याचा वेल लावलाय. खूप सुंदर असे ऑर्गॅनिक पद्धतीचे कारले आले आणि तिने सगळं वेल असा सुतळीने बांधून ती वरती छान असं वेल तयार केलाय. खूप सुंदर असे कारले, सुंदर अशी त्याला कारले आले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
चला की इथूनच आहे.
बाय.